नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताची मोठी महत्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला राज्यातील पेन्शनधारकांसाठी राज्य शासनाकडून सावधगिरीचे आवाहन करण्यात आले आहे कारण सध्याच्या डिजिटल युगामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक स्वरूपातील फसवते へえ。 लेखा कार्यालय ले मुंबई तसेच सर्व कोषागार कार्यालय मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की महाराष्ट्र राज्य कोषागार कार्यालय मार्फत भ्रमणध्वनीद्वारे निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना पेन्शन बंद करणे सुरू करणे तसेच पेन्शन निवृत्ती वेतन फरक अदा करणे तसेच अतिरिक्त पेन्शन रक्कम वसूल करणे वाढीव पेन्शन लागू करणे या संदर्भात भ्रमणध्वनीद्वारे कळविले जात नाही अथवा कोणत्याही कर्मचाऱ्यास पेन्शन धारकांच्या घरी पाठविण्यात येत नाही याची गांभीर्याने नोंद घेण्याचे पेन्शन धारकांना आवाहन करण्यात आले आहे ज्या कोषागार कार्यालयाकडून काही माहिती पेन्शन धारकांना द्यायची असल्यास रीतसर संबंधित निवृत्ती वेतन धारकास पत्र व्यवहार करण्यात येतो यामुळे कोणत्याही फसव्या कॉल्सला अथवा फसव्या व्यक्तीपासून सावध राहावे त्याचबरोबर सध्या सोशल मीडियावर ऑनलाईन स्वरूपात गुगल पे फोनपेद्वारे रक्कम भरणा अथवा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याच्या कोणत्याही संदेशाला बळी पडू नयेत असे आवाहन करण्यात आले आहे तसेच सध्या सोशल मीडियावर निवृत्तीवेतन बंद होऊ नये याकरिता लिंक दिली जात आहे अशा प्रकारची कोणती लिंक भरू नयेत सुद्धा आवाहन करण्यात आले आहे अशा प्रकारचे फसवे कॉल्स सं किंवा संदेश किंवा आपल्या घरी कोणी व्यक्ती कोशागारातून आला आहे असा दावा करीत असल्यास तात्काळ आपल्या संबंधित कोशागार कार्यालयाशी संपर्क साधावा धन्यवाद